होळी जवळ येते. आज आपण होळी स्पेशल थंडाईची रेसिपी बघणार आहोत. थंडगार अशी थंडाई आपण बनवतोय. थंडाईचा मसाला कसा बनवायचा ते आधी बघणार आहोत. हा मसाला इतका अप्रतिम लागतो, खूप मस्त सुवासिक होतो. तुम्ही हा थंड दुधामध्ये मसाला घालून पिऊ शकता. हा मसाला खूप छान लागतो किंवा गरम दुधामध्ये सुद्धा पिऊ शकता. हा मसाला बनवून 2 ते 3 महिने टिकतो बाहेर. आज होळी स्पेशल आज आपण मस्त अशी थंडाईची रेसिपी बघणार आहोत, पण मी थंडाई इन्स्टंट पद्धतीने बनवणार आहे, थंडाई प्रीमिक्स. तर चला तर मग ही थंडाई प्रीमिक्स आणि थंडाई कशी बनवायची ते बघणार आहोत. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण थंडाईचं प्रीमिक्स बनवायला घेऊयात. त्यासाठी इथे मी 1 वाटी बदाम घेतलेले आहेत, ते आता आपल्या पॅनमध्ये काढून घ्यायचे आहेत. पुन्हा त्याच वाटीने 1 वाटी काजू घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता पुन्हा अर्धी वाटी पिस्ते घेतलेले आहेत, 1 मोठा चमचा बडीशोप, 4 काळी मिरी अख्खे आणि 2 दालचिनीचे तुकडे छोटे घेतलेले आहेत आणि गुलाबाच्या पाकळ्या वाळवून घेतलेल्या आहेत मी. गुलाबाच्या पाकळ्या असेल तर वापरा, नाही वापरलं तरी सुद्धा चालेल. आता 6 वेलची घेतलेली आहेत, अख्ख्या वेलची आणि 1 मोठा चमचा खसखस घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हलकेसे छान असं मंदसं गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. पुन्हा अर्धी वाटी मी इथे मगज बी घेतलेले आहेत, इथे आपण टरबूजा बी सुद्धा म्हणू शकतो, त्या घेतलेल्या ते सुद्धा आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून छान असे एक 3 ते 4 मिनिट हे सुद्धा छान सर्व जिन्नस छान भाजून घ्यायचे आहेत. जिन्नस हे पूर्ण छान भाजून घेतले तर आपली पावडरसुद्धा खूप छान येते आणि हा मसाला खूप 2 ते 3 महिने जास्त दिवस टिकतो. आता हे इथे मी काजू बदाम सर्व जिन्नस भाजून घेतलेले. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत पूर्णपणे. आता मी एका पॅनमधून काढून एका ताटामध्ये काढून घेतले, पूर्णपणे थंड करून घेतले. पूर्णपणे थंड करून घ्यायचे, अजिबात गरम वगैरे ठेवायचे नाहीत. साधारण 10 मिनिट मी थंड करून घेतले. आता छोटं मिक्सरचं भांडं घेतले, सर्व जिन्नस मी सुके जिन्नस भाजून घेतलेले. आता या छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे. मी इथे 15 ते 20 केशरच्या काड्या टाकल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी पाव चमचा हळद देखील घालू शकता कलरसाठी, कलर खूप छान येतो केशरच्या काड्याचा. आता या भांड्यामध्ये काढून घेतलेले सर्व जिन्नस लक्षात असू द्या, मिक्सरचं भांड एकदम कोरडं असावं, यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नसावा असता कामा नये. आता हे सर्व आता हे मिक्सरला चालू बंद करत फिरवून घेऊयात. आता म्हणजे थोडंसं जाडसर दळल्या जाईल.
तर बघा, आपलं सर्व साहित्य दळून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसर हे मी दळून घेतले. मस्त रवा टेक्स्चरमध्ये हे थंडाईचं प्रीमिक्स आहे, ते आपल्याला इन्स्टंट पद्धतीने मी इथे तयार केलेलं आहे. तुम्हाला मनाला वाटेल तेव्हा दुधामध्ये मिक्स करत याची थंडाई तुम्ही बनवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने इथे आपण इन्स्टंट पद्धतीने प्रीमिक्स तयार केलेलं आहे थंडाईचं. चला तर मग लगेचच थंडाई कशी बनवायची ते बघूयात. त्याकरता इथे मी ज्यूसचं भांडं घेतलेलं आहे. 3 भांड्यांपेक्षा मिक्सरच्या मोठं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला साधारण 5 चमचे मोठे चमचे साखर टाकायचे. तुम्ही कमी अधिक करू शकता साखरेचं प्रमाण. मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 वाटी प्रीमिक्स घेतलेला आहे. तुम्ही प्रीमिक्सचं प्रमाण कमी अधिक करू शकता.
आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आईस क्यूब टाकायचे आहेत. साधारण 5 ते 6 आईस क्यूब टाकले, थंडगार अशी आपली छान अशी थंडाई होईल त्याकरता. आता इथे आपल्याला याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे. दाटसर इथे बघू शकता, इथे आपली दाटसर थंडाई तयार झाली आहे. पण आणखीन छान तयार होण्याकरता इथे मी 2 चमचे मोठे चमचे मिल्क पावडर टाकलेली आहे. असेल तर टाका, नसेल टाकली तरी सुद्धा चालेल. आता इथे आणखी एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेलं आहे मी थंडाई. बघू शकता इथे आपली थंडाई छान अशी दाटसर देखील तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यासाठी 2 चमचे मिल्क पावडर टाका, खूप छान दाटसर तयार होईल, क्रीमी टेक्स्चर येईल आपल्या थंडाईला. त्याच्याकरता 2 चमचे मिल्क पावडर टाकायची. आता आपण ह्याच्यामध्ये सर्व करूया मस्त अशी थंडगार थंडाई. बघू शकता अगदी छान दिसते. दाटसर थंडाई तयार झाली आहे. मस्त असा थंडाईचा झाक देखील आलेला आहे आपल्या थंडाईला. जर तुमच्याकडे गुलाबाच्या पाकळ्या नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरवताना 1 चमचा गुलकंद देखील घालू शकता. जर केशरच्या काड्या नसतील तर पाव चमचा हळद देखील वापरायची. इथे आपली मस्त दिसते थंडाई अशी. आपण जो ताजा मसाला वापरला त्याची चव भन्नाट उतरते. मस्त ही थंडगार अशी थंडाई पिऊ शकतात लगेच. हा मसाला बनवून ठेवू शकता, हा बराच दिवस टिकतो मसाला, कमीत कमी 2 ते 3 महिने हवाबंद डब्यात छान टिकतो.
असं वाटतं लगेचच ग्लास घेऊन ही थंडाई प्यावी, इतकी मस्त ही थंडाई लागते. तर या होळीला प्रीमिक्स बनवून ही थंडाई नक्की करून बघा. तुम्ही मला मनाला वाटेल तेव्हा तुम्ही ही थंडाई पिऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.